दोनला मी लाईव्ह संपवला. म्हाळुंगे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आणि तिथून रात्री मी दोनला निघलो होतो. जे लाईव्हला होते त्यांनी पाहिलेलं आहे. आणि आत्ता सव्वा सहाला पोचलो आहे मी. जवळजवळ सहाशे किलोमीटर मला जावं लागलं. तिथून जिथं लाईव्ह चालू होता तिथून पंधरा किलोमीटर मग हॉटेलमध्ये येऊन मग तिथलं माझं सामान घेऊन मग मी तिथून निघलो तीन दहाला बरोबर. आणि त्यानंतर कंटिन्यूस गाडी मारून सव्वा सहा वाजून दहा मिनिटांनीच्या आसपास, सव्वा सहाच्या आसपास मी पोचलो. तर पूर्ण रात्र एक मिनिट झोप नाही आणि इतकी मोठी जर्नी सुखरूप माझी झाली आहे. तर आपल्या या फॅमिलीला म्हटलं कळवावं मी की सुखरूप पोचलेलो आहे. धन्यवाद, माझ्या लाईव्हमध्ये तुम्ही रात्री होता आणि असंच सपोर्ट करत जा. रात्रीचा लाईव्ह तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तर कोणतरी लाईव्ह आहे, कम कृपया कमेंट करून सांगा आपण कोण आहे की नाव वगैरे, म्हणजे बोलता येईल आपल्याला. रात्रीचा कार्यक्रम खूप छान होता. सलग तीन दिवस मी तिकडंच होतो आणि अख्खी रात्र तिकडंच थांबल्यामुळं दोन तीन दिव दोन तीन दिवस तिकडं. तर माझा मुलगा व्यवस्थित माझी आठवण भरपूर काढत होता. रात्री तापला आहे तो, रात्रभर तो वाट बघत होता. तर माझा मुलगा रात्री आत्ता आलोय तर झोपला आहे नेमका, आणि पण रात्रभर जागा होता असं सांगते माझी वाईफ. पण आता तो झोपला आहे नेमका. झोपू दे आता त्याला, म्हटलं झोपू दे, झोपलाय झोपू दे. परी परी पण झोपली वाटतं. ठीक आहे गाईज, तर मला खूप बरं वाटलं. इतका मोठा प्रवास आणि रात्रभर झोप नाही काही नाही, तरी पण इतकं मोठं लाईव्ह केलं. आणि लाईव्ह केल्यानंतर सुद्धा आपल्या सर्वांच्या कृपेमुळं ही जी एनर्जी आहे ती आपल्या प्रेमामुळंच मला मिळत असते. तर मनपूर्वक धन्यवाद आणि आभार रात्री लाईव्ह आल्याबद्दल. आपण लाईव्हला आला, कार्यक्रम पाहिला, त्यानंतर छान कमेंट केल्या. असं कमेंट केलं की गप्पा मारायला पण बरं वाटतं. त्यामुळं सर्वांना सुप्रभात. कदाचित आता माझी काही सुप्रभात नसणार आहे, कारण मला मला हे करावं लागणार, आता मला झोपावं लागणार. रात्रभर मी त्या ह्याच्यामध्ये. सगळ्यांना ऐकू येत आहे का? मला कृपया कमेंट करून सांगा ऐकू येते का नाही, कारण मी लावला होता ब्लूटूथ सुरू होता माझा. ऐकू येते का सगळ्यांना? कृपया ऐकू येत आहे किंवा नाही एकदा कमेंट करा फक्त, म्हणजे मला समजते.
आणि कुठून अ, तुम्ही बघताय अ, ते पण सांगा. माझ्या चॅनलला तुम्ही व्हिजिट करत होता का, केली रात्री केली का नाही केली, मला ते पण सांगा. अ, कृपया कमेंट करा प्लीज, कारण मला ती आता कमेंट केल्याशिवाय कोण लाईव्हला आहे मला समजत नाही. अ, माझा जो चॅनल आहे अनिल वाघ कॅमेराज, तर त्याचे I think subscriber पंधरा हजार कंप्लीट झालेले आहेत मला असं वाटतंय, कारण रात्री नऊशेच्या आसपास होते. मग आज झाले असतील कदाचित, हां, किंवा होतील. तुम्ही सर्वांना जर माहिती नसलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या ह्या फॅमिलीचा पार्ट बना. मी वाट पाहतोय तुमच्या कमेंट्सची. जर तुम्ही कोणी इंटरेस्टेड असाल कमेंट करा लवकरात लवकर. कुठून बघताय हा लाईव्ह? आता मला वाटते दुसरा आता पुढचा कार्यक्रम यायच्या अगोदर मी एक दोन दिवस अगोदर सांगत जाईन किती वाजता लाईव्ह आहे किंवा कधी लाईव्ह करायचे आहे, ह्या गोष्टी मी सांगत जाईन, म्हणजे त्यानुसार मग सर्वांना समजेल आणि कार्यक्रमाचा चांगला आनंद तुम्हाला घेता येईल. रात्रीचा कार्यक्रम होता तो हा होता राधा राधिका पा पाटील ह्यांचा ऑर्केस्ट्रा होता. लोखंडे, I think Lokhande साहेब त्यांनी हा केला होता, त्यांनी स्पॉन्सर केलेला तो, त्यांनी निर्मित केलेला तो कार्यक्रम. पण अतिशय छान झाला. पहिल्या दिवशीसुद्धा एक कार्यक्रम होता, तो म्हणजे बारा गावच्या बारा अप्सरा, तर तो पण छान होता. तो पण त्यांचाच, त्यांनीच निर्मित केलेला आहे लोखंडे साहेबांनी. परंतु कालचा जो रात्रीचा होता तो खूप छान वाटला मला. तर आपण सर्वांना सुप्रभात. कोण आहे लाईव्ह जरा कमेंट करा, कुठून पाहताय. कमेंट कमेंट बॉक्समध्ये जाऊन लिहा राव काहीतरी, सुप्रभात वगैरे लिहित तरी लिहा. सुप्रभात तरी लिहायला तुम्हाला काय जाते, मला काही कळना. रात्रभर मी तिकडं होतो, आता किती वेळा सांगायचं तुम्हाला. जसं कमेंट तरी करा. कमेंट केल्याशिवाय मला नाही समजणार की तुम्ही कुठून बघताय मला. <clears throat> Comment केलं तर मला समजेल. काहीतरी बोला यार, बोला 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 म्हणजे कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला काही कळणार नाही. आपण कुठून पाहताय मला एकदा कळू द्या, म्हणजे तसं मला हे करता येईल. रात्री मला वाटते एक सव्वाशे किलोमीटरचं जे अंतर आहे ते तीन साडेतीन तासात कवर झालं, कारण ट्रॅफिक नव्हतं. पुण्यामध्ये खूप ट्रॅफिक असतं. मला जायच्या वेळेला इतकं भयानक ट्रॅफिक लागलं. मी ज्या दिवशी गेलो होतो तिकडं त्यावेळेस दुपारी निघलो होतो I think तीन दिवसापूर्वी. आणि मला इथून मी काहीतरी दहाच्या दरम्यान निघलो असेल. त्यानंतर पोहोचायला मला वाजले तीन. आणि फिसफिस करणार आता माझी सहभागी होती तिथनं लाईव्ह बघायला लागले आणि फिसफिस करायला लागले. काय आमच्या वाईफ तरी कमेंट करा मालकीनबाई, काय तुम्ही पण फिसफिस करते. मी काय मांजर आहे काय येडपाट. भक्ती शक्ती हाय, हॅलो भक्ती शक्ती, कुठून बघताय live? Good morning, good morning, good morning Bhakti Shakti, good morning. कुठून लाईव्ह पाहताय जरा मला कमेंट करून सांगा. सातारा, पुणे, कोल्हापूर. पुणेतून, अरे वा, मी पुण्यातच होतो काल. मग मी माझं ते शो शूटिंग करायसाठी गेलो होतो, लाईव्ह करायसाठी. तर मला आता त्या ज्या व्हिडिओ मी टा टाकाय ज्या व्हिडिओ केलेत त्या टाकायला मला आता एडिटिंगला वेळ जाईल. तर एडिटिंग झाल्यानंतर बघेल मी. कारण कोण लाईव्ह आहे त्यांनी जर चॅनलला माझ्या व्हिजिट केलं असेल, चॅनल तुम्ही जर बघितले असतील व्हिडिओ, तर मला तसं सांगा की कोणते व्हिडिओ तुम्हाला आवडली किंवा काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो का मी आणखी क्वालिटीमध्ये किंवा एडिटिंगमध्ये कुठल्या मी तुम्हाला जस जसं की वाटतं बाबा ही व्हिडिओ बघताना ह्यांच्या व्हिडिओमध्ये ही ही कृमी आहे, <laughs> कृमी म्हणण्यापेक्षा कमी आहे, कमी. तर असं कोण असलं तर असं काही तुमच्याकडे सजेशन्स असतील तर मला नक्की सांगा, कारण त्याशिवाय मला पण समजत नाही ना. तुम्ही सांगितल्याशिवाय मला समजणार नाही आणि तुमच्या सपोर्टशिवाय सुद्धा ह्या गोष्टी शक्य नाहीत माझ्यासाठी. त्यामुळं मला जरा सांगा लवकरात लवकर यार, बोला कोणीतरी. भक्तिशक्तीनेच मला बोललेत आत्तापर्यंत, तर मला जर तुम्ही सांगितलं तर बरं होईल. कुठून बोलताय? गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि लाईव्हला जे गेलो होतो मी तिथं मला काकाने खूप मदत केली, त्यांचा मी खूप आभारी आहे. त्यांचं नाव आहे अशोक बर्वे काका. तर त्यांचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी खूप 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 आभारी आहे. अशोक बर्वे काका यांचे बंधू श्री मुकुंद बार्वे यांनीसुद्धा खूप म्हणजे खूप मला तिथं सहकार्य केलं. अनोळखी एरिया होता, अनोळखी सगळं माझ्यासाठी अनोळखी, आणि पहिल्यांदाच मी तिथं गेलो होतो, तरीसुद्धा त्यांनी मला खूप सपोर्ट केला. काय असतं बाहेर गेल्यानंतर एकतर ओळखीचं कोण नसतं तिथं, आणि सर्वच नवीन लोक, नवीन एरिया नवीन, त्यामुळं कधी कधी भीती वाटते. आणि रात्री इंदारचं लाईव्ह ज्यावेळेस मी संपवतो, आता रात्रीचा लाईव्ह मला वाटते सव्वा दोन का अडीचला ताई काहीतरी संपला. मग त्यानंतर मी जवळजवळ अडीच, हो, दोन पस्तीसला मी तिथून दोन चाळीसला I think निघलो असेल. आणि तो घाट एकदम असा त्या नारायणगावला यायसाठी एक घाट आहे मध्ये, महाळुंगी ते नारायणगाव असा एक तो मोठा घाट आहे. त्या घाटामध्ये रात्रीचं कोणीच नव्हतं. त्या घाटावर असं डोंगर चढायचा, डोंगर चढून खाली उतरून मग परत त्या हॉटेलमध्ये जाऊन आपली बॅग वगैरे पॅक करून मग I think मी तीन दहाला काय तीन दहाला निघलो होतो. पण मला वाटत होतं की दिवसभर म्हणजे रात्रभर एक मिनिट पण नाही झोप, कशी ड्रायव्हिंग होती काय. परंतु आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि माझ्या आईवडिलांच्या पुण्याईनं मी आलो. ह्या लाईव्हमध्ये एक गोष्ट सांगायला मला हे नाही वाटत, परंतु जे को जे जे काही मी आत्ता आज ह्या इथं आहे तिथं त्यासाठी मी फक्त आणि फक्त माझ्या आईवडिलांना जबाबदार धरतो, कारण त्यांच्यामुळंच मी इथं आहे. जर ते नसते तर कदाचित मी नसतो. आणि त्यांच्यासारखे आईवडील मला मिळालं म्हणून माझं हे मी भाग्य मानतो. आज सांगायला दुःख वाटतं की माझे वडील माझ्या आयुष्यात नाही आहेत. दोन हजार अठराला निघून गेले आमच्या आणि आज मला त्यांची खूप आठवण येते. मनपूर्वक धन्यवाद. आमच्या सौभाग्यवतींचा चहा आणलेला आहे. खूप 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 धन्यवाद. तर चहा घ्यायला या, चहा दिलेला आहे. आता मला तिकडून आल्यानंतर खूपच थकल्यासारखं, म्हणून म्हटलं पहिला एक चहा घेऊया. तर हां, मी काय म्हणतो, आई वडिलांना, तर मी वडिलांना आमच्या तात्या म्हणायचो. आमच्या घरी असं पप्पा बिप्पा कोण म्हणत नव्हतं. आता माझा मुलगा मला म्हणतोय पप्पा. आता ते जाऊ दे, आता काही जनरेशन आता त्यांची मोठी आहे. आमच्या घरी सगळेजण वडिलांना तात्या, माझा चुलत भाऊ होता तो त्याच्या वडिलांना बापू, आणि बाकीचे होते ते भाऊ. <laughs> भाऊ, आता वडिलांना भाऊ, पण काही काही दादा पण म्हणतात, परंतु आहे असं पप्पा बिप्पा हे नसतं. तुम्हाला काय वाटत असेल ते. हां, अशोक काका, अशोक बारवे काकांची कमेंट आली. अरे वा, हाय कमेंट आलेले आहे. अशोक काका हाय, पोचलो मी घरी. <clears throat> तुम्ही म्हटला होता घरी गेल्यावरती मेसेज टाका. मी घरी गे पो आल्या आल्या मी तुम्हाला मेसेज टाकलेला आहे की मी पोचलो म्हणून व्हॉट्सअपला. आणि मगाशीच मी म्हटलं, परंतु अशोक बारवे काका म्हाळुंगे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील अशोक काका, अशोक बारवे काका यांनी अतिशय म्हणजे अतिशय मोलाचं सहकार्य मला दिलेलं आहे. तर त्यासाठी मनपूर्वक, अगदी मनपूर्वक आभार आपले. अगदी कोपरापासून हात जोडलं तरीसुद्धा तुमची ती मदत मी विसरू शकत नाही, कारण अनोळखी एरियामध्ये अशी मदत कोणी नाही करत. ती मदत तुम्ही केली यासाठी खूप म्हणजे खूप धन्यवाद. आणि मला तिकडं आल्यानंतर जी काळजी घेतली माझी त्यासाठी त्यासाठी सुद्धा तुमचं मी खूप म्हणजे खूप मनपूर्वक आभार मानतो. जर चॅनलला कोणी जे लाईव्हला आहेत त्यांनी चॅनलला कोणी व्हिजिट केली असेल तर मला नक्की सांगा की त्यामधल्या व्हिडिओज कशा आहेत किंवा तुम्हाला कुठली व्हिडिओ आवडली चॅनलची. जरा बोलतं व्हा सकाळ सकाळी, जरा बोलतं झाल्याशिवाय मग मलासुद्धा बोल बोलतं होणार होता येणार नाही. तर हे काय झालं, जरा सगळ्यांनी बोलतो व्हा, बोलतो व्हा. गुड मॉर्निंग अशोक काका, गुड मॉर्निंग. चहा वगैरे घेतला का? आता मला चहा करून दिला आमच्या सौभाग्यवतीने, तर मस्तपैकी चहा. वाकड वाकडला थांबलो होतो. I think मी पावणे पाचला वाकडमध्ये, वाकड ब्रिजवर वाकड ब्रिजवर थांबलो, तिथं चहा घेतला, जरा बरं वाटलं. पण कात्रज बोगदा जे पास जी केला आहे, इतका पाऊस, बेकार पाऊस. पार तिथनं नारायणपूरपासून इथंपर्यंत येईपर्यंत थोडा थोडा असायचा, पण इतका इथं म्हणजे मुसळधार लागल्यासारखा पाऊस. ती बॅग माझी भिजली. त्या बॅगमध्ये मग साईडला बारकी बॅग होती, त्यात मोबाईल वगैरे ठेवले होते. ती अख्खी बॅग भिजली, मोबाईल भिजला. तरी बरं आहे, ह्या मोबाईल पाण्यामध्ये काही होत नाही. त्या या चहा घ्यायला. आपण कुठून लाईव्ह पाहताय जरा मला सांगितलं तर बरं होईल.
आमची बायको म्हणते हो आवरा लवकर. आता एकोणीस जण लाईव्ह आहेत, एकोणीस. आता इतकी लोक लाईव्ह आहेत, त्यांच्याशी गप्पा मारायचा मूड आहे. एकोणीसशे तेरा झाले. अरे एकोणीसशे तेरा झाले, इतकं आता गप्पा मारायचा मूड आहे आणि तू म्हणते की ओ आवरा जरा. काय याला काय हे बायका नाही, डेंजर काम आहे. ते माझ्या मित्रांची ना माझी चर्चा चालली होती बरं का या गोष्टीवर, की तो काय म्हणायचा की लहान असताना आपण आईवडिलांना घाबरतो, आता लग्न झाल्यानंतर आपल्याला मुलं झाल्यानंतर आपण आपल्या मुलांना घाबरवल, त्यात काही वाद नाही, परंतु आपण कुणाला घाबरणार? तर असं मला वाटतंय की ते देवानं विचार केला असणार आहे त्यावेळेस की बाबा हे मोठं झाल्यावर मग त्याच्या बापाचं ऐकणार नाही, मग कवा त्याला मग कोणाचं ऐकायला पाहिजे, म्हणून त्यानं मग ते बायको नावाची गोष्ट आयुष्यात टाकून दिली असणार, कारण मग त्यांना घाबरायला लागतेच ना. आणि आता असं वाटतंय ते लहानपणी आई बापाला घाबरत होतो ती लय बरं आत्ताच्यापेक्षा. आमची बायको लगेच बघायला लागली.
झाले म्यूट झालं होतं वाटतं. म्यूट कधी झालं होतं रे? ऐकू येते का सर्वांना? अरे रे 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 रे, आमचे चिरंजीव उठलेले आहेत, आमचे चिरंजीव उठलेले आहेत एकदम. उतला तू? थांब माझ्याकडे चहा आहे, चहा आहे माझ्याकडे, चहा. झोप झोप. तुझा ताप गेला? ताप आला तुला? कसं काय ताप आला माझ्या बाबूला? काय झालं माझ्या बाबूला? ये बाबू, झोप झोप जरा, झोप झोप जरा, झोप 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 <laughs> झोप झोप झोप. आमच्या मुलाला झोप झोपायला तो झोक झोकायला म्हणतो. मला झोक आली, झोप आली नाही. त्याला म्हणायचं असलं की मला झोप आली की तो म्हणतो पप्पा मला झोक आली, मी झोकतो झोकतो. <laughs> असं ते आता ते लहान आहे आता. परत यांच्या लहानपणीच्या काही काही छान छान व्हिडिओ आहेत त्या मी काढून ठेवल्यात, त्या सेपरेट मी टाकल्यात. माझा दुसरा एक चॅनल आहे त्याला, म्हणजे ते काय चॅनलसाठी नाही, परंतु कसं की लहान असताना त्यांच्या त्या गमती जमती वगैरे मी रेकॉर्ड करून त्या परत मग मोबाईलचं स्टोरेज वाढलं की डिलीट करायला लागायचं, त्यामुळं मग मी ते एक चॅनल बनवला होता असाच आणि टाकला होता, चिल्ली पिल्ली नावाचा, चिल्ली पिल्ली. तर त्याला लोकांनी <laughs> त्यालासुद्धा सबस्क्राईब केलं आहे. जाऊ द्या, लोकांना सुद्धा आवडतं आहे, परंतु ते आपलं आम्ही जस्ट फॅमिलीसाठी काढलं होतं. आपण कुठून बघताय जरा कमेंट करा, नाव वगैरे. सुप्रभात, गुड मॉर्निंग. भक्ती शक्तीनी आणि अशोक बारवे काकांनी एक कमेंट केली फक्त, बाकी कोणी का कमेंट करत नाही. जरा तुम्ही कमेंट केली तर खूप म्हणजे खूप बरं होईल. बरं असो, आता मला एकतर रात्रभर जागल्यामुळं मला आता झोप येते. चला मी लाईव्ह बंद करतो. तुम्ही काही बोला ना पण यार, लाईव्ह आता बंद केलं, बंदच करावं लागेल मला.
परत एकदा शेवटी सर्वांना गुड मॉर्निंग. आता माझी काही गुड मॉर्निंग नाही, माझी गुड नाईट होईल, मला झोपावं लागेल. तर सर्वांना मानाचं जय महाराष्ट्र. आणि लाईव्ह बंद करण्याची परवानगी द्यावी आहे का परवानगी आपली? कृपया परवानगी तरी आहे असं तरी कमेंटमध्ये करा यार. आता आमची बायको उठली लगेच, आता ती तिच्या यूट्यूबला जाऊन आता ती सांगणार परवानगी आहे म्हणून. बघा बघा, मी काय म्हटलं होतं, ती देवानं त्यासाठीच ती बायको नावाचं ही गोष्ट जीवनात टाकली. अरे भक्ती शक्ती, अरे भक्ती शक्ती, हो हो झोपा, good night, sweet dream, take care. हा चॅनल माझ्या बायकोचा आहे, भक्ती शक्ती. आणि माझ्या मुलांच्यासाठी फॅमिलीचा जो चॅनल आहे तो आहे चिल्ली पिल्ली नावाचा. तर तो मला हे काम करत करत आपलं वेड लागलं होतं यूट्यूबचं चार वर्षापूर्वी. तर ते आता कुठं मॉनिटाईज झाला आहे माझा चॅनल, पंधरा हजार सबस्क्रायबरपर्यंत आली आहे माझी गाडी. आता सगळ्या तुमच्या सर्वांची मला साथ आवश्यक आहे आणि ती द्याल अशी मी आशा बाळगतो. आणि मी आता लाईव्ह बंद करतो. कृपया मला अनुमती द्यावी. धन्यवाद. अरे हे.